नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची महत्त्वाची बातमी, बेलवंडीचे लोकनियुक्त सरपंच श्री ऋषिकेश शेलार यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून लोकनेते अण्णासाहेब शेलार यांच्या श्रीगोंदा येथील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ ह.भ.प. बाबाजी चाळक महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
शेलार यांच्या बेलवंडी गावचे युवा सरपंच ऋषिकेश भाई शेलार यांचा वाढदिवस या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्रीगोंदा तालुक्यातील युवा नेते MD Shinde यांनी स्वीकारावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आत्ताच आमचे सहकारी मित्र माजी चेअरमन मुरलीधर ढवळे यांनी जी अध्यक्ष सूचना मांडली त्या सूचनेला मी आपणा सर्व पुस्तकांच्या वतीनं अनुमोदन देतो.
लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि श्रीगोंदा शहरामध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम होतोय आणि म्हणून मी या ठिकाणी त्यांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोड असतील, बंधारे असतील, अशी कामं या ठिकाणी ह्या जोडगोळीने केलेली आहेत. उद्याच्या काळामध्ये आपण यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि ऋषिकेश भैयाला मी जन्मदिवसाच्या माझ्या जमदाडे परिवाराच्या वतीनं आणि श्रीगोंदा तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं मनापासून पुन्हा एकदा
की तिथं कुणाला त्रास होत नाही. आणि यांच्याकडे एक ध्येय आहे की बाबा आपलं गाव मोठं झालं पाहिजे, आपला तालुका मोठा झाला पाहिजे, सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे. फक्त हे आपण बसल्यानंतर आता साहेब आपल्याला सांगतात, पण त्यांच्या हातात काहीच नाही. आज पाण्याचा प्रश्न आहे, आज आमच्या कोकणी खालचा प्रश्न आहे.